धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मीडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या सासराने चाकूने केला वार जाव्यासह जखमी महिला तक्रार निवारण केंद्र येथे अर्जदार नावेद मुस्ताक पठाण व एकोणतीस वर्ष आणि गैर अर्जदार आयुष्या नावेद पठाण वय चोवीस वर्ष ही सोबत नांदायला येत नाही म्हणून तक्रार केली होती त्याची सुनावणी आज होती भरोसा सेल येथील अधिकारी यांनी समुपदेशन केल्यानंतर अर्जदार व गैर अर्जदार हे तिथून निघून गेले यानंतर रस्त्यावर अर्जदाराच्या सासऱ्याने जावयाच्या अंगावर जात चाकूने वार केला यावेळी अर्जदार रावेत यांच्या हातामध्ये त्याचा भाचा होता आणि भाच्यालाही चाकूचे वार लागले आहे दोघेही जखमी झाले त्यांना सामाजिक कार्यकर्ता यांनी शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे उपचारासाठी घेऊन गेल्या अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेश मयेकर यांनी दिली आहे जैन माझं नाव पोलीस शिक्षक राजेश महिला तक्रार निवारण केंद्राचा आज दिनांक बावीस पाच रोजी आमच्याकडे अर्जदार नावेद मुश्ताक पठाण एकोणतीस वर्ष व त्याची पत्नी गैर अर्जदार आयशा नावेद पठाण चोवीस यांना आपण अर्ज चौकशी अनुषंगाने समुपदेशन केलं संध्या समुपदेशन आमचे श्रेणी पोलीस कमिशन जाधव यांनी त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांना आपसात योग्य तो विचार निर्मिती करून तुम्ही आपसा समजवता करावा अशी समज दिली व पुढील तीस तारखेला त्यांना बोलवण्यात आलं त्यांची चौकशी होती ते घरी दा, खाली दा जा खाली जात असताना आपल्या कालाच्या गेटच्या बाहेर गैर यांच्या वडील नदीम रहीम शेख हे खाली रिक्षामध्ये बसले होते त्यांच्या मनात राग होता आप आपला जावोई म्हणजे अर्जदार नावेद मुस्ताक हा त्यांच्या मूलला नानवत नाही असं त्याच्या मनात राग होता खंत होती त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडच्या चाकू हातात घेऊन अर्जदार नावेद मुश्ताक व एकोणीस वर्ष याच्या पाठीवर व त्याच्या हातात असलेल्या लहान भाता त्याचा अडशान तीन वर्ष याच्या पाठीवर व हातावर दुखापत केलेले आहे वार करून आणि त्यामुळे त्या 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 हो त्या, ते घाबरून परत आपल्या मतानी कार्यालयात आले त्यावेळेला आमच्या कार्यालयातील महिला पोलिस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक गात मॅडम त्या सदर तसेच त्याच वेळेला महिला दक्ष समिती शाहीन मॅडम या देखील होत्या त्यांनी त्यांना समजवलं अर्ज जरा जखमी अवस्थेत असल्या त्याला धीर दिला व त्याचा व त्याचा मुलगा बाचा आरशाने यांना घेऊन स्वतः आमच्या दक्ष समितीच्या तसेच आमचे ते समुदेशन काम करतात उत्तमरित्या मुस्लिम बांधवांचे प्रकरण आपल्याला जास्त असतात त्यांचा भरपूर आम्हाला हातभार लागतो त्यांच्या मदतीचा त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांना उपचार कमी घाटी येथे दाखल केलेले आहे माझं नाव शाहीन खान मी महिला सुरक्षा समिती सदस्य आहे इथं महिला तक्रारला कॉन्सलर आहे इथं त्यांचं अर्जदारचं गैरहजारचं समुपदेशन करण्यासाठी जादो सर करत होते त्यांचं समुपदेशन केल्यानंतर ते जात असताना त्यांचे वादविवाद झाले मग नंतर त्यांनी खाली जात असताना गैरहजदार ते लोक खाली होते हे अर्जदार खाली जाताना त्यांच्यावर वार केला आम्ही मध्यस्थी होतो तिथं म्हणून त्यांनी वाचाव केला आहे त्यांनी तरी पण दोन तीन वार केले त्या वर केले आणि लहान बाळावर पण केले तर त्याच्यामुळं ते वरती आले वरती आल्यावर आम्ही सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना घाटीत नेलं मार तर अर्जदाराला लागलंय पाठीला घाव लागलाय पाठी मोठा चांगला आणि लहान बाळाच्या तीन वर्षाचा त्याच्या ठिकाणी पाठीला दोन आणि एक हाताला वार लागलाय लोकनायक न्यूज